एनर्जी ड्रिंकच्या अतिसेवनामुळे विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याने घटनेचे गांभीर्य लक्षात घेत ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्यांनी आरोग्याच्या दृष्टीने गावात शीतपेय आणि एनर्जी ड्रिंक विक्रीवर बंदी घालण्याचा ठराव केला आहे. श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव ग्रामपंचायतीने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. निर्णयाचे व्यावसायिकांनीही स्वागत केले आहे. तालुक्यातील पेडगाव येथे काही दिवसांपूर्वी गावातील एका विद्यार्थ्याचा एनर्जी ड्रिंकच्या अतिसेवनामुळे मृत्यू झाल्याची घटना घडली. गावातील आरोग्याबाबत चिंता व्यक्त करणारा हा दुर्दैवी प्रकार होता. एनर्जी ड्रिंकच्या अतिसेवनामुळे विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याने ग्रामस्थांमध्ये पाल्यांच्या आरोग्याविषयी खळबळ माजली. यातूनच गावात शीतपेय आणि एनर्जी ड्रिंकच्या विक्रीला विरोध सुरू झाला. ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्यांनी देखील या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेत महिलांची विशेष ग्रामसभा बोलवली आणि ग्रामसभेमध्ये पेडगाव येथे कोणत्याही व्यावसायिकाला एनर्जी ड्रिंक आणि शीतपेय विक्री करता येणार नाही अशा प्रकारचा ठराव मंजूर केला. या ठरावाचं व्यावसायिक आणि ग्रामस्थांनी देखील स्वागत केलं. अंमलबजावणीसाठी पुढाकार घेतला. ग्रामपंचायतीने घेतलेला निर्णय व्यावसायिकांनीही मान्य केला, तसा ग्रामस्थांनीही मान्य केला. लहान मुलांच्या आरोग्यासाठी घेतलेल्या या निर्णयाचा विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी देखील स्वागत केलं आहे.
मी उपसरपंच युवराज शिंदे. आमच्या गावामध्ये शीतपेयाचं लहान मुलांचं प्रमाण जास्त वाढलं होतं आणि एक पंधरा दिवसापूर्वी आमची एक अ, मासिक मिटिंग झाली ग्रामपंचायतमध्ये. ग्रामपंचायतमध्ये आमचे लोकनियुक्त सरपंच इरफानभाई पिरजादे यांनी अ, एक विषय घेतला की आपले हे शीतपेयामुळे एक पेडगावमध्ये आपल्या दुःखद घटना झाली. पुढे जाऊन हे अ, मुलं जे आहेत जास्त व्यसनाच्या आहारी नाही जावं, ह्या शीतपेयाचे फार घातक परिणाम आहेत. ह्या शीतपेयाचे एवढे घातक परिणाम आहेत की दोनशे मिली शीतपेय पचवण्यासाठी माणसाला म्हणजे व्यक्तीला दहा लिटर पाणी प्यावं लागतं. एवढं पाणी काय आपल्याच्याने पिणं शक्य होत नाही. आणि पुढं आज हे शीतपेय पितात, अ, थोडे एक दहा वीस रुपयाची बाटली शीतपेयाची पितात. पुढे जाऊन हे मुलं आता दोन तीन जण मिळून एकत्र येऊन शीतपेय घेतात. पुढे जाऊन हे एक, एक जण सेपरेट पिणार आहे. ह्याच्या पुढे जाऊन हे वेगळ्या व्यसनी नको जायला, वेगळ्या मार्गाने व्यसनी नको जायला. ह्या ह्याचा विचार करून सरपंच म्हणले आपण हा निर्णय घेऊ, आपण महिला ग्रामसभा, विशेष महिला ग्रामसभा बोलू आणि आपण कोल्ड्रिंक्सवर पूर्ण बंदी बंदी घालू आपण. म्हणले ठीक आहे. म्हणलं आपण तुम्ही घेतलेल्या निर्णयाचा आम्ही सगळ्यांनी आमच्या ग्रामपंचायत सदस्यांनी सगळ्यांनी पाठिंबा दिला आणि निर्णयाचं स्वागत केलं स्वागत केलं सगळ्यांनी. आणि आम्ही विशेष महिला ग्रामसभा बोलवली. त्या ग्रामसभेमध्ये सरपंचांनी, सरपंच इरफानभाई पिरजादे यांनी सगळे मुद्दे समजून सांगितले. शीतपेयाचे जे घातक परिणाम आहेत हे सर्व महिलांना, सगळ्या लोकांना, ग्रा- ग्रामस्थांना सगळ्यांना समजून सांगितलं आणि ह्या निर्णयाचं सगळ्या सर्वांनी स्वागत केलं. सर्वांनी, सर्व पेडगावच्या ग्रामस्थांनी आमच्या निर्णयाला एकमताने पाठिंबा दिला. सगळ्यांनी स्वागत केलं निर्णय निर्णयाचं. आणि हा निर्णय सरपंचांनी मग सरपंचांनी ह्या निर्णयाचा जास्त हे करून आम्ही म्हणजे जास्त मनावर घेतलं आणि पेडगावच्या ग्रामस्थांनी ह्यांनी सगळ्यांनी पाठिंबा दिला आणि हा निर्णय आम्ही अंमलात आणण्याचा प्रयत्न केला आणि तो आता शंभर टक्के अंमलात आलेला आहे. ग्रामस्थांनी प्रतिसाद दिलाय. पूर्ण हे जे व्यापारी आहेत, जे व्यापारी टपरीवाले असतील, दुकानदार असतील, व्यावसायिक आहेत, व्यावसायिकवाल्यांनी शंभर टक्के ग्रामस्थांनी म्हणजे व्यावसायिकांनी शंभर टक्के प्रतिसाद दिला. आणि हा आता आज आमच्या गावात अशी परिस्थिती की तुम्हाला आमच्या गावामध्ये कुठंच कोल्ड्रिंकची बाटली भेटणार नाही. आज कोल्ड्रिंक्स, गुटखा वगैरे जे काय आहे, जे कुठलाच शीतपेयाचा हा प्रकार आमच्या दुकानामध्ये आज तुम्ही कुठल्याही व्यवसायाकडे जावा, कुठल्याही दुकानात जावा, टपरीवर जावा, एखादं शीतपेय मागा, कुठंच काय भेटणार नाही. हा निर्णय शंभर टक्के सक्सेस म्हणजे एकदम बंद झालाय. शीतपेय हा प्रकार पेडगावात बंद झालेला आहे.
संभाजी महाराजा पदस्पर्शाने पावन झालेल्या या पेडगावच्या भूमीत मी सरपंच लोकनियुक्त इरफान आजमुद्दीन पिरजादे. आमच्या पेडगाव गावात एक सतरा अठरा वर्षाचा विद्यार्थी विद्यालयामध्ये शिकत असताना ह्या शीतपेयच्या स्टिंगच्या जास्त हारी गेला आणि त्या मुलाला आपला प्राण गमवावा लागले. त्या कारणाने आम्ही गावामध्ये एक वातावरण तणाव निर्माण झाला आणि त्या वातावरणामुळे महिलामध्ये, पुरुषांमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये एक रोष निर्माण झाला, कारण की आपण कुठंतरी ह्या गोष्टीला आळा घातला पाहिजे. मग आम्ही त्या गोष्टीचं व गांभीर्याने विचार करीत असताना ते जास्तच आम्हाला परिणाम आढळून आले. गावामध्ये शीतपेय, स्टिंग आसन, गुटखा आसन, मावा आसन आणि बऱ्याच काय असे शीतपेयमध्ये जे एनर्जी ड्रिंक आहे त्यात मुलं जास्त प्रमाणात हारी गेले आणि त्या मुलांना त्याची लत लागल्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. गावामध्ये आम्ही एक विशेष महिला ग्रामसभा बोलावली आणि विशेष महिला ग्रामसभेमध्ये असा निर्णय झाला की गावामध्ये असणारे अवैध धंदे असतील, हे शीतपेयमध्ये स्टिंग आसन, सुगंधी सुपारी आसन, गोवा मावा पान हे सगळे संपूर्णपणे दारू, जुगार, मटका हे आम्ही ह्या ठरावामध्ये निर्णय घेऊन बंद करण्याचा निर्णय घेतला आणि ह्या निर्णयाला गावकऱ्यांनी आणि सर्व म्हणजे सर्व लोकांनीच ह्याचं स्वागत केलेलं आहे आणि पूर्णपणे आम्हाला जे गावामध्ये व्यावसायिक असतील त्यांचा बी आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला आणि त्यांनी ह्या ह्याचं स्वागत करून पूर्णपणे विक्रीच बंद केली. जे आमच्या पेडगाव ग्रामपंचायतने जे निर्णय घेतलेला आहे हे शेतपेयवर, आणि असा निर्णय मी सर्व ग्रामपंचायत महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायतला मी विनंती करीन की आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आपण बी हा निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर आपल्या मुलांचं एक भवितव्य, कारण की हे चुकीच्या मार्गाने चाललेलं हे मुलांच्या भविष्यासाठी उद्या धोक्याचं आहे आणि हे जे शीतपेय हे मुलांच्या खूप हानिकारक आहे. जीवाशी हे जे शीतपेय ही मुलांना पुढे चालून खूप हानिकारक असल्यामुळे हे निर्णय सर्व ग्रामपंचायतने घ्यावा. मी सर्व ग्रामपंचायतला महाराष्ट्रातील विनंती करीन आणि ह्याचं सर्वांनी गांभीर्याने विषय घ्यावा.
आमच्या गावचे सरपंच आणि उपसरपंच यांनी जो विक व्यसनमुक्तीचा निर्णय घेतलेला आहे तो एक नंबर चांगला आहे आणि त्याला पूर्ण आमचा पाठिंबा राहील. इथून पुढं कधीही गावात कुठल्याही प्रकारची दारू किंवा लहान मुलं बिघडतील असे नशाबाज कुठलीही वस्तू विकली जाणार नाही. टिंग, तुमचा गुटखा वगैरे सगळं स्टॉप केलेला आहे आणि जो यांनी निर्णय घेतला तो अतिउत्तम आहे. पूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीने हा निर्णय घेणं गरजेचं आहे. त्याच्यापासून भावी पिढी एक नंबरमध्ये सुधरेल, शाळेतली मुलं बिघडणार नाहीत. आमच्या गावाने सुरुवात केली याच्याबद्दल धन्यवाद.
आशा गोदडे, माजी उपसरपंच, पेडगाव ग्रामपंचायत. आमच्या ग्रामपंचायतने हा एक अतिशय उत्तम असा निर्णय घेतलेला आहे शीतपेय बंद करण्याचा. लहान मुलांना जो हा घातक पदार्थ आहे त्याच्यावरती सगळ्या गावातल्या टपऱ्यांनी आणि लोकांनी हा जो निर्णय घेतला ह्या निर्णयाचं सगळ्यांनी चांगल्या प्रकारे स्वागत केलेलं आहे. म्हणजे वाईट व्यसन करून गटरीत तोंड घालण्यापेक्षा चांगलं चांगलं कर्तृत्व करून चांगल्या क्र मार्गाने पुढं जावावा म्हणून हे सगळं करण्यात आलेलं आहे. जसं ह्या ग्रामपंचायतने ठराव घेतलेला आहे शीतपेय बंद झालं पाहिजे, तसं दुसऱ्या पण गावातल्या ग्रामपंचायतने पण असा ठराव घ्यावा की प्रत्येक गावागावात पण हे सगळं दुकानदारांनी जे शीतपेय आहे ते बंद ठेवलं पाहिजे. खाद्यपदार्थ चांगल्या प्र- प्रकारचे त्यांनी मुलांसाठी खाऊसाठी ठेवावे दुकानात.
बाळासाहेब नवले. अ, तर सरपंचाने जो निर्णय घेतला तर तसं आम्ही सगळं सर्व व्यापारी संघटनेकडून त्यांचं स्वागत करतो. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो जे शीतपेय त्यांनी बंद केले ते लहान मुलांना खूपच हानिकारक होते आणि सर्व व्यापारी संघटनेने याचा विचार केला आणि तो बंद करण्याचा एक एकमुखी निर्णय घेतलेला आहे. आणि सर्व दुकानात आता कुठेही शीतपेय भेटत नाही आहे. तरी <clears throat> तरी सरपंचांनी जे जो निर्णय घेतला तरी महाराष्ट्रातील इतर ग्रामपंचायतींनी त्याचा विचार करावा आणि सर्व ठिक सर्व ठिकाणी अ, शीतपेय विक्री ही बंद केली पाहिजे, जेणेकरून लहान मुलांना त्याचा कुठल्याही प्रकारे अपाय झालेला नाही पाहिजे.
गावचा रहिवासी दशरथ दगडू काराळे. माझं किराणा दुकान आहे. तर आता ग्रामपंचायतीमध्ये ठराव घेतला स्टिंग विकायची बंद करायची, तर ती आम्ही बंद केलेली विकायची. आणि ती केल्यामुळे उलट फायदा झाला, चांगलं झालं उलटं. ती दारू जर काय असून ती सुद्धा बंद केली, उलटं चांगलं झालं. लहान.